जम्मूमध्ये रात्रभरात कोणताही गोळीबार किंवा ड्रोन हल्ला न झाल्याची माहिती. सध्या जम्मू शहरामध्ये तणावपूर्ण शांतता. शहरात सर्वत्र चोख बंदोबस्त तैनात. जम्मू काश्मीरच्या पूंछमध्येही रात्रभरात कोणताही गोळीबार नाही. सध्या परिस्थिती सामान्य. जम्मू काश्मीरच्या अखनूरमध्ये सध्या तणावपूर्ण शांतता. रात्रभरात कोणताही गोळीबार किंवा ड्रोन हल्ला नाही. सध्या परिस्थिती सामान्य. भारत आणि पाकिस्तान यांच्यातील युद्धाच्या तणावामुळे बंद असलेल्या जम्मू काश्मीरच्या शाळा पुन्हा सुरू करण्यासंदर्भात आज निर्णय होणार. भारत पाकिस्तानमध्ये युद्धजन्य परिस्थिती असताना सोशल मीडियावर फेक, भडकाऊ आणि आक्षेपार्ह पोस्ट महाराष्ट्र सायबर विभागानं पाच हजार आक्षेपार्ह पोस्ट हटवल्या. भारत पाक शस्त्रसंधी आणि अन्य मुद्द्यांवर केंद्र सरकारनं संसदेचे विशेष अधिवेशन बोलावण्याची काँग्रेसने मागणी केली. माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या आठवणीत काँग्रेसच्या एनएसयूआयकडून शक्ती मोर्चाचं आयोजन. एनएसयूआय राष्ट्रीय अध्यक्ष वरुण चौधरींच्या नेतृत्वात मोर्चा. पोप लिओ यांच्याकडून युद्धबंदीचे स्वागत. पोप यांच्याकडून जगाला शांततेच्या मार्गानं जाण्याचं आवाहन. हिंगोलीनं वंचितनं तिरंगा रॅली काढली. युद्धामध्ये शहीद झालेल्या जवानांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आणि सैनिकांचं मनोबल वाढवण्यासाठी ही तिरंगा रॅली. भारताच्या प्रत्युत्तरानं पाकिस्तान घाबरला, म्हणूनच पाकिस्ताननं शस्त्रसंधीची मागणी केली. तर पाकिस्तान डीजीएमओनं आम्हाला फोन केला आणि पाकिस्तानच्या मागणीनंतर आमच्यात चर्चा झाली, डीजीएमओची माहिती.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे W W dot police Majha dot com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.